पीक विम्याची प्रलंबित रक्कम आहे, तो लढा आपला चालू आहे आणि साधारण एकशे नऊ कोटी रुपये आपल्याला आता उपलब्ध होतील. काही विषय स्पष्ट होऊ शकलेले नाहीयेत, पण महत्वाची बाब ही आहे की अधिकचे एकशे नऊ कोटी आता आपल्याला उपलब्ध होणार आहेत. बारकावे जे आहेत ते नंतर आपल्यापर्यंत मी पोहोचवेन. वैयक्तिक पंचनाम्याचे कागद मिळवण्याचा आपला प्रयत्न चालू आहे. थोडक्यात हे तिन्ही विषय आपण ताकदीने मागे लागून न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करतोय. आणि आता खरीपाच्या तोंडावरती जून मध्ये काही प्रमाणात तरी शेतकऱ्यांना पैसे कसे मिळतील, साडेतीन लाख शेतकऱ्यांचा विषय आहे, तर त्यांना पैसे उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. आपल्या सर्वांच्या शुभेच्छा, आशीर्वाद राहावे मी काल विनंती केली होती आणि निश्चितच त्याचा उपयोग झालेला आहे, स्वाभाविक उपयोग झालाय आणि काही प्रमाणात आपल्याला दिलासा, काही प्रमाण म्हणजे ते एकशे नऊ कोटी म्हणजे मोठंच प्रमाण म्हणावं लागेल. त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि बाकी डिटेल्स आपल्याशी बोलेनच.